नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H P Academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपल्याला अभ्यास करावा वाटत नाही किंवा आपण डिमोटिवेट होतो, आपल्या शेतकरी बापाचा उन्हाच्या कारामध्ये बाबळीच्या झाडाखाली बसलेला एक फोटो काढून आणा आणि तो फोटो सातत्याने बघा. लोकांच्या रील्स आणि डायलॉग बघून आपल्याला पास होता येणार नाही. किंवा आपले आई वडील जर एखाद्या एम I D C मध्ये कामाला जात असतील किंवा मजुरीला जात असतील, त्यांच्या हाताचा फोटो काढा आणि तो डीपीला ठेवा आणि सतत त्याच्याकडे बघून कष्टाने फॅनखाली किती मेहनत घेणं गरजेचं आहे याकडे लक्ष द्या. येणारा आगामी काळ हा स्पर्धेचा असणार आहे मित्रांनो. हे का सांगतोय, विद्यार्थ्यांचे बोट फक्त असे चालतायत, ते फक्त रील्स बघणे, रील्स बनवणे, रील्सवर जास्त काम करणे. मित्रांनो, आपल्यासाठी ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या गोष्टीकडे जर लक्ष दिलात तर आगामी काळामध्ये तुमचा स्कोर वाढणार आहे. तुमचं, तुमच्या आई वडिलाचं, तुम्हाला येणारी म्हणजे तुमच्या जीवनामध्ये येणारी एखादी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, म्हणजे लग्न झाल्यानंतर त्याचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळाचं आयुष्य सुधारणार आहे कोणामुळं? तुमच्यामुळं. त्यामुळे रील्स बघणं टाळा, महत्वपूर्ण गोष्टी करा, महत्वपूर्ण गोष्टीकडे जास्त लक्ष द्या मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आजचा आजचा मुद्दा असा आहे आपला, पेपर सोडवताना घ्यायची काळजी कोणती घ्यायची, किंवा TEST PAPER देत असाल किंवा सराव पेपर सोडवत असाल त्यावेळेसची काळजी कोणती घेणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली टेस्ट सिरीज सुद्धा घेतलेली आहे. <clears throat> ते बरेच म्हणत होते की सर पेपर कसा सोडवायचा, कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आता हा आपला दहा दहा नंबरचा प्रश्नसंच आहे. या दहा नंबरच्या प्रश्नसंचामध्ये शंभर प्रश्न आहेत, दीड तासाचा वेळ आहे आणि तुम्हाला दीड तास टाइम लावून हा पेपर सोडवणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम मित्रांनो, तुमच्याकडे नसेल तर एक आन्सर की आणा आणि त्याचे शंभर दीडशे झेरॉक्स काढून आणा, कारण आपल्याला सराव पेपर सराव खूप करायचा आहे. सरावातून अभ्यास दुगना होणार आहे. साठ सत्तर मार्क जे आता पडतायत ते ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत पोहोचायचं असेल तर तुमचा सराव दुगना असला पाहिजे, जबरदस्त असला पाहिजे. तर पहा मित्रांनो, लक्षात घ्या, आपले विषय जर बघितले, आता इथे विषय जर बघितले, सगळे विषयाचे पंचवीस पंचवीस प्रश्न घेतलेले आहेत. आता हे पंचवीस पंचवीस प्रश्न जे काय आहेत आपले, हे खूप महत्वाचे आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. आता आपल्याला चार विषय आहेत आणि पंचवीस प्रश्न आहेत, मग आपले कोणत्या विषयामध्ये किती प्रश्न बरोबर आहेत हे करणं गरजेचं आहे. म्हणजे लक्षात घ्या, इथे मी लिहून सांगतो आता. आता तुम्हाला जर मराठी व्याकरण सोडवलात, मराठी व्याकरणमध्ये तुमचे बरोबर किती उत्तर, म्हणजे बरोबर किती आणि चूक किती, आणि पुढे नॅरेशन, नॅरेशन म्हणून एक कप्पा करा, माझा चुका कोणत्या टॉपिकवर झाल्यात.
माझ्या चुका कोणत्या टॉपिकवर झाल्यात ते टॉपिक मला करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही तोपर्यंत तुमचा संपूर्ण आणि परिपूर्ण अभ्यास होणार नाही. मित्रांनो लक्षात घ्या, संपूर्ण परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी तुम्हाला क्वेश्चन पेपरचा आधार घ्यावा लागतो आणि क्वेश्चन पेपरचं तुम्हाला विश्लेषण करता आलं पाहिजे. मला मराठीत किती गुण आले, बरोबर प्रश्न आले वीस, चुकले पाच, मग पाच कोणत्या घटकावर चुकले हे जोपर्यंत मी शोधून काढणार नाही तोपर्यंत तो घटक चांगला होणार नाही आणि दुसऱ्या पेपरमध्ये ते प्रश्न आपले वारंवार चुकणार नाहीत. ही स्ट्रॅटेजी आखलात तर मित्रांनो तुमच्या मार्कामध्ये नक्कीच फरक जाणवून येईल. तुम्हाला महिना दीड दोन महिन्यातच लक्षात येईल की आपण मार्कामध्ये वाढ झाली की घट झाली. मग वाढ झालेली असेल तर बेटरच आहे, चांगलीच गोष्ट आहे. घट होत चालली असेल तर आपली दिशा बदलत चाललेली आहे, आपण अभ्यासामध्ये कमी पडतोय, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. इथं निदर्शनास येतं मित्रांनो. त्यामुळे टेस्ट देणं खूप महत्वाचं आहे. मग टेस्ट तुम्ही कुणाच्याही घ्या, माझ्या आवडल्या माझ्या घ्या, दुसऱ्याच्या आवडल्या दुसऱ्याच्या घ्या, पण टेस्ट घेताना पीडीएफ स्वरूपातल्या टेस्ट घ्या, प्लस त्याचे विश्लेषण असावे आणि त्याला जे काही गोष्टी आहेत महत्वाच्या त्या गोष्टीचं विश्लेषण करून संदर्भ ग्रंथ दिलेले असतात ते सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तरच आगामी काळामध्ये मित्रांनो सक्सेस होण्याचा टक्का वाढणार आहे. कालच्या एका दिवसामध्ये मित्रांनो आपल्या दीडशे टेस्ट विद्यार्थ्यांनी घेतले. दीडशे म्हणजे कमी आकडा नाही हा, दीडशे म्हणजे खूप मोठा आकडा आहे. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण पंधरा टेस्ट देतो विद्यार्थ्याला. पंधरा टेस्ट दीडशे लोकांनी घेतल्यात. त्याच्यासोबत तुम्हाला काय असेल, क्वेश्चन पेपर असेल आणि त्यासोबत एक विश्लेषणाची पीडीएफ सुद्धा असणार आहे. आणि कुठल्याही वेबसाईटवर नसून डायरेक्टली आपल्याला व्हॉट्सअपवर या सर्व गोष्टी मिळणार आहेत. त्यासाठी मला फक्त नव्याण्णव रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तात्काळ तुम्हाला टेस्ट मिळून जातील. हा माझा संपर्क क्रमांक आहे. तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं या गोष्टी का, तर विद्यार्थ्यांना चुका कळाल्या ना बरोबर तो विद्यार्थी काय करतो, चुका स्वतःच्या शोधता आल्या की बरोबर तो त्या चुका परत परत करत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना एवढं सांगायचा प्रयत्न करत होतो की विषयानुसार आपल्या कोणते घटक चुकतात, पोपटपंची लोकांना येणारेच आपल्याला बरे येत असतील, लोकांपेक्षा वेगळं काहीतरी केला तरच भरती होणार आहात. कारण सतरा लाख फॉर्म आहेत आणि अठरा हजारच लोक भरले जाणार आहेत. मग अठरा हजारामध्ये यायचे की सतरा लाखामधले जे काही वगळलेले लोक आहेत सिलेक्ट न झालेले त्या लोकांमध्ये राहायचे, हे तुमचं तुम्ही ठरवायचे मित्रांनो. बाकी तुम्हाला ग्राउंडच्या डेट, सगळी आस लागलेली, सध्याच ग्राउंडकडे लक्ष असणार, ऊन तपतय, आपले प्रोत्साहन करणं, नशिबाच्या भरोशावर बसणं, ही सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे. त्याच्या पलीकडे जाऊन पिल्लू, बाबू, सोना, मोबाईल मधल्या रील्स, डायलॉग बाजी, अमक्या पोलिसांचा रुबाब, तमक्या पोलिसाचा रुबाब, अमकं काय केलं, टेलिग्रामवर कोणतं काय चाललंय, व्हॉट्सअपवर काय चाललंय, इंस्टाग्रामवर काय ट्रेंडिंग आहे, हे सर्व वेळ खाऊ प्रक्रिया आहे मित्रांनो. त्यापासून दूर राहा आणि त्यासाठी म्हणजे आपल्या करिअरसाठी, आपल्या अंगावरल्या वर्दीसाठी कोणते प्रयत्न करता येतील त्याकडे लक्ष द्या, तरच आगामी काळामध्ये आपण सक्सेस मिळवू शकणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला मित्रांनो, आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट आणि माहिती देणारेच असणार आहेत. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.